शेतकऱ्यांच्या प्रश्नावर रविकांत तुपकर आक्रमक. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यात घुसून शेतकरी आत्महत्येचे प्रात्यक्षिक दाखविणार, तुपकरांची घोषणा. शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढत आहेत. केंद्र व राज्य सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आक्रमक आंदोलनाची घोषणा केली आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांची गांभीर्याने दखल न घेतल्यास तेवीस ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांसह मुख्यमंत्र्यांच्या मुंबई येथील वर्षा बंगल्यात घुसून शेतकरी आत्महत्येचे प्रात्यक्षिक करून दाखवू, असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आज nagpur येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिला आहे. यावेळी रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांचा पाढा वाचला.
सगळ्या मागण्या आमच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये सरकारने तीन दिवसामध्ये जर का भूमिका स्पष्ट केली नाही किंवा काही ठोस निर्णय घेण्यासंदर्भामध्ये हालचाली केल्या नाही तर आजची तारीख आहे वीस, आम्ही सरकारला बावीस तारखेपर्यंतची मुदत देतो. या दोन दिवसात त्यांनी निर्णयच घ्यावा असं आमचं म्हणणं नाही, पण निर्णय घेण्यासंदर्भामध्ये ठोस पावलं उचलण्याच्या दृष्टीनं जर का सरकारने काही कृती केली नाही तर तेवीस तारखेला आम्ही सगळे शेतकरी मुख्यमंत्र्यांच्या मुंबईतल्या वर्षा निवासस्थानामध्ये जाणार आहोत आणि तिथं शेतकरी आत्महत्येचं प्रात्यक्षिक मुख्यमंत्र्यांना सगळे शेतकरी आम्ही करून दाखवणार आहोत की आम्ही आत्महत्या कशी करतो हे तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आम्हाला दाखवायचं आहे की आम्ही शेतकरी कशी आत्महत्या करतो. यांना एकदा शेतकरी आत्महत्याचं प्रात्यक्षिक आम्हाला वर्षा बंगल्यामध्ये दाखवायचं आहे. तेवीस तारखेला आम्ही सगळे शेतकरी वर्षा बंगल्यात जाणार, घुसणार, कारण तो बंगला आमच्या कष्टातनं उभा राहिलेला आहे, तो काही कुणाची खाजगी प्रॉपर्टी नाही. आम्हा सगळ्या शेतकऱ्यांच्या जीवावर, महाराष्ट्रातल्या करदात्यांच्या जीवावर तो वर्षा बंगला तयार झालेला आहे. त्यामुळे वर्षा बंगल्यात तेवीस तारखेला आम्ही घुसणार आणि तिथं सगळे शेतकरी आम्ही मुख्यमंत्र्यांना आत्म शेतकरी आत्महत्येचं प्रात्यक्षिक करून दाखवणार आहोत. तिथं काही बरं वाईट झालं तर त्याची संपूर्ण जबाबदारी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची असणार आहे, हे सुद्धा सरकारला आम्ही ठणकावून सांगतो. आणि तेवीस तारखेनंतर जर सरकारने तेवीसच्या आंदोलनानंतर सुद्धा जर का ऐकलं नाही तर या महाराष्ट्रातला शेतकरी तेवीस तारखेनंतर तुम्हाला रस्त्यावर दिसेल. सगळ्या महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला रस्त्यावर बघायला मिळेल. आरपारची लढाई शेतकऱ्यांसाठी आम्ही उभी करणार आहोत.